नमस्कार. Tharala tar mag मध्ये आपण पाहत आहोत महिपत पोलीस आल्यानंतर तिथून फरार होतो, त्यांच्या हातातून तो निसटला जातो. मग पोलीस घरच्यांना सगळ्यांना घरी जायला सांगतात, आपण शोध घेतच राहू त्याचा असं सांगितलं जातं. घरी आल्यानंतर सगळेजण आश्चर्य करतात, तुम्ही कुठल्या संकटात अडकले होते, कुठे गेले होते रात्रभर, म्हणून सगळेजण प्रश्न विचारतात. इकडे सगळी हकीकत सांगितल्यानंतर मग घरचे आता महिपतच्या टेन्शनमध्ये असतात. सायली मात्र आता ते सगळे सीन आठवून आठवून स्वतःला त्रास करून घेत असते. अर्जुन तिला विचारत असतो, का काय झालं आहे? तर ती म्हणते, का कोणास ठाऊक प्रतिमा आत्या त्या सगळ्या गोष्टी सांगत होते ना त्यावेळेला मी तिथे होते असं मला सारखं वाटत होतं. माझाही ॲक्सिडेंट असाच झाला आहे हेही मला आठवत असतं. का कुणास ठाऊक आमचा काय संबंध आहे प्रतिमा आत्याचा, आपण केसचा विचार करतोय आणि त्याच्यामध्येच मला सगळे सीन आठवत आहे, ह्या गोष्टींचं काय कनेक्शन असेल? अर्जुन आता विचारात पडतो. त्याला खरं तर आता महिपतवर भरोसा नाही. महिपतने इतकं सगळं काहीतरी केलं आहे, इतके खोटे आईवडील तुझे आणले, तुझी बहिणी दाखवल्या, याचाच अर्थ बहुतेक ना त्यानेच तुलाही असंच काहीतरी खोट्या नाट्या गोष्टीत अडकवलेलं असेल. तू प्रतिमा आत्या आणि रविराज काकाची मुलगी असू शकते ना, असा डाऊट आता त्याला तिथे आला आहे. आता गुपचूप डी एन ए करायचा विचार सायली आणि अर्जुनने प्रतिमा आत्यासोबत केलेला आहे. तर लवकरच D N A report match झाल्यानंतर काय होणार हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.